अकोट तालुक्यातील मुंडगाव येथे शॉर्ट सर्किटमुळे राहत्या घरास लागलेल्या आगीत चाळीस वर्षीय पिता आणि नऊ वर्षीय बालकाचा करुण अंत झाल्याची घटना घडली. अतिशय मनमिळाऊ, कुणाच्याही मदतीस तत्पर अशा स्वभावाचा सचिन हरिभाऊ ठाकरे व त्याचा नऊ वर्षीय मुलगा स्वराज यांचा ह्या दुर्दैवी व करुण मृत्यूने संपूर्ण मुंडगावात शोकाचं सावट पसरलं असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दिनांक चोवीस मेच्या रात्री साडेआठ वाजता सचिन आणि त्याचा मुलगा स्वराज हे घरातच आपापल्या कामात मग्न होते. त्याच समयी घरातील केबलमध्ये स्पार्किंग होऊन केबलने पेट घेतला. सचिनचं घर लहानसं असलं तरी घरात बरंच सामान होतं. पेटलेल्या केबलनं या सामानाचा नकळत कब्जा घेतला आणि आगीने अकस्मात रौद्ररूप धारण केलं. अचानक लागलेली आग पाहून भांबावलेल्या सचिननं लहानग्या स्वराजला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. त्यामध्ये सचिन पुरता भाजला गेला. आग लागली पाहून गावातील ग्रामस्थांनी आगीवर नियंत्रण आणण्याचे जीव तोडून प्रयास केले. चिमुकल्या स्वराजला लोकांनी बाहेर ओढलं. त्यानंतर दोन्ही जखमींना सर्वोपचार रुग्णालय अकोला येथे उपचारार्थ पाठवण्यात आलं. तेथे त्यांच्यावर वैद्यकीय उपचार करण्यात आले. मात्र काळाने डाव साधला आणि सचिन व स्वराज या बाप लेकांनी जगाचा अंतिम निरोप घेतला. या घटनेनं संपूर्ण गावावर शोककळा पसरली. अनेकांच्या घरात चुली पेटल्या नाहीत, तर सचिनच्या पाठीमागे त्याचे वृद्ध वडील, पत्नी आणि त्याचा भाऊ असा परिवार आहे. या आगीमध्ये अंदाजे तीन लक्ष पंच्याहत्तर हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने, तीन लाख रुपयांचे घरगुती साहित्य आणि एक लक्ष पंच्याऐंशी हजार रुपये रोख रक्कम जळून खाक झाली आहे. पुढील तपास अकोट ग्रामीणचे ठाणेदार किशोर जुनघरे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. Bureau report, R C N news.